हरिओम ओम जय श्री राधे. हरिओम.
वराहपीडं नटवरवपु कर्णयो कर्णिकारं बिभ्रद्वासकनककपीशं वैजयन्तीं च माला रन्ध्रार्वेणुरधरसुधया पुरयन गोपवृन्दै वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद्गीतकीर्ति. मधापुरी पावन पुण्यभूमी जिथे लहरी बाबा महासंत स्वामी परमहंस ब्रह्मानंद परमधाम श्री लहरी बाबा पदी हे प्रणाम. हे चराचरी सद्गुरु सर्वसाक्षी सदा ध्यान लागो तुझे या मनासी असुदे प्रभु नित्य गोवत्स प्रेम श्री लहरी बाबा पदी हे प्रणाम.
मौनी महावैष्णव ज्ञानेश्वर भगवान, आद्यगुरु शंकराचार्य भगवान, समर्थ सद्गुरु श्री संत तुकोबाराय महाराज, व्यासमंचावर उपस्थित आदरणीय परमपूज्य प्रातस्मरणीय बाबांच्या परमसानिध्यामध्ये अतिशय सुंदर असा हा परमपावन त्रिदिनात्मक पारायण सोहळा, त्यामध्ये बाबाजींचं अतिशय सुंदर काल्याचं कीर्तन आपण आताच श्रवण केलंय. परमपावन असणारी ही भूमी, संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी, माऊलींची मंगलमयी कृपा असणारी ही परमपावन भूमी, या वसुंधरेमध्ये, या भूमीमध्ये समर्थ सद्गुरू भगवान श्री भैरवनाथांच्या परम सानिध्यामध्ये आपण सगळी सद्भक्त मंडळी अतिशय सुंदर मनमोहक असा प्रसंग या ठिकाणी पाहण्यात आला. आपण सगळे भाग्यवान आहात, सगळ्यांना श्रुत आहे, ज्ञान आहे. संतांचं सानिध्य खूप महत्त्वाचं आहे आणि आपण सगळी मंडळी संतांचं सानिध्य प्राप्त केलेली मंडळी आहात. बाबांसारखे संत, समर्थ सद्गुरू पूज्यपाद प्रातस्मरणीय किसनगिरी बाबांसारखे संत, माऊलींसारखे संत या भूमीमध्ये आपला अहोभाग्य आहे की ह्या संतांची तुम्हा आम्हाला प्राप्ती झाली. जाणीवपूर्वक मी प्राप्ती हा शब्द वापरलेला आहे. संतांच्या सानिध्यामध्ये आपल्या पूर्वजांनी जो वारसा आतापर्यंत चालवला तो चालत आलेला आहे, त्यांच्याच माध्यमातून आपल्याला हे प्राप्त झालेलं आहे. एरवी संतांची संगत होणं फार कठीण आहे. अतिशय सुंदर चिंतन आहे. असता जाता रवी धरवेल, चंद्रा अमृत सुखे सेववेल, बाह्य वेळा सागर तरवेल, परिया साधूची भेटी न होईल गा, ऐसे कैसियाने भेटती ते साधू. असा सुंदर योग, ही भूमी पुण्यवान आहे, पवित्र आहे की अशा माऊलींपासून अनेक संतांचं या भूमीला पदस्पर्श झालेला आहे. माझ्यापेक्षाही आपल्या सगळ्यांना श्रुत आहे. ह्या सर्व संतांच्या सानिध्यामध्ये आपण वावरणारे जीव आहोत. म्हणजे आपण म्हणायला पाहिजे, धन्य मी मानिना आपुले संचित. कारण अशा संतांच्या पदस्पर्शाने झालेल्या या परमपावन भूमीमध्ये तुमचा माझा जन्म झाला, तुम्ही आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो, जन्माला आलो. अतिशय सुंदर योग आहे. शास्त्र सांगतंय आपल्याला करायचं काहीच नाही, जे पूर्वजांनी करून ठेवलेलं आहे, जे आपल्या अगोदरच्या संतांनी केलेलं आहे त्यांचंच अनुकरण करणं हेच आपलं काम आहे. बस स्वल्प वाटे चला जाऊ. संतांनी दाखवलेल्या मार्गाने, बाबांसारखे संत त्यांनी दाखवलेल्या मार्गाने आपण गेलो की निश्चितच एक दिवस माहुली म्हणतात तशी अवस्था प्राप्त व्हायला वेळ लागणार नाही. परंतु आपण त्या मार्गाने गेलो पाहिजे, चालत राहिलो पाहिजे. माऊली सांगतात धीरे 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 संतांचं सानिध्य प्राप्त होत राहिलं, त्यांचं मार्गदर्शन होत राहिलं, आपण ते अनुकरण करत राहिलो. महत्त्वाचं हे आहे की संतांचंच अनुकरण केलं पाहिजे. सध्या तरी अनुकरण करण्यासारखे जे आहे ते फक्त संत. बाबांनी आताच काही वेळापूर्वी फॅशन व्यसन वगैरे बरोबर बोललेत, परंतु अनुकरण करायचं कोणाचं तर संतांचं. परिश्रुती मृतीचे अर्थ आपण होऊनी मूर्त, अनुष्ठाने जगात येत वडील जे आहे. बाबांच्या परम सानिध्यामध्ये तुम्ही आम्ही वावरणारे जीव आहोत. आणि ह्याच तत्वाने पुढे जरी गेलो तर माऊली म्हणतात तसं वेळ प्राप्ती व्हायला वेळ लागणार नाही. जव हे शरीर भाव नासती, इंद्रिय विषय विसरती, सोहम भाव प्रतिती प्रकट होय. अतिशय सुंदर प्रसंग आहे. माऊली ज्याप्रमाणे म्हणतात की हे परमार्थ, कीर्तन, प्रवचन, कथा आदी करून हे सर्व आध्यात्मिक वातावरण कशा करता, तर जवळ हे शरीर भाव नासते, शरीर भाव नासण्याकरता. बाबाजींनी खूप सुंदर उदाहरण दिलं महाराज जनकजी महाराजांचं. पूर्ण आग लागत लागत पायापर्यंत आली आणि स्वतःच पाय जळू लागला तरी पत्ता नव्हता. म्हणजे ही ओवी तंतोतंत तिथे बसते, जवळ हे शरीर भाव नासते. महाराज राजा असून सुद्धा विदेही झाले, देहीच विदेही भोगू दशा. ह्या दशेपर्यंत जाण्याकरता परमार्थ त्यासाठीच करायचं आहे, भगवत प्राप्तीपर्यंत पोहोचण्याकरताच परमार्थ आहे. आपण सगळे त्या तत्वापर्यंत पोहोचू शकत नाही, पण त्या तत्वापर्यंत पोहोचवण्याचं काम सद्गुरू करतात. तुम्ही आम्ही धन्य आहोत, भाग्य आहे तुमचं माझं की संत असे आपल्या सानिध्यामध्ये आपल्याला सहज प्राप्त झाले.
म्हणून जव हे शरीर भाव नासती, इंद्रिय विषय विसरती, सोहंभाव प्रतीती प्रकट होय. सहजतेने त्या सोहंभाव प्रतीतीपर्यंत आपण पोहोचू शकतो. हे पोहोचवायचं काम संतच करत असतात. आणि अतिशय सुंदर बाबाजी बोलत होते, जेव्हा आपण संतांच्या सानिध्यामध्ये जातो ना तेव्हा निश्चिंत होतो. जोपर्यंत संतांचं सानिध्यच प्राप्त करत नाही तोपर्यंत चिंताच आहे. आता निश्चिंतीने पावलो विसावा खुंटलिया धावा तृष्णेचिया, हे तेव्हा होऊ शकतं जेव्हा आपण संतांचं सानिध्य प्राप्त करतो. म्हणून संयोग घडत असतो, योग मिळत असतो. शास्त्र सांगतात त्या पद्धतीने आपण मार्गक्रमण केलं पाहिजे, संतांच्या सानिध्यात असलं पाहिजे. मला माहिती आहे वेळ बराच झालेला आहे, आपले अजूनही काही कार्य बरेच असतील, त्यामुळे अधिक वेळ न घेता मी माझे आशीर्वादात्मक दोन शब्द बाबांच्या चरणी, भगवान श्री भैरवनाथांच्या चरणी समर्पण करतो आणि वाणीला पूर्ण विराम देतो.